पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार देवेंद्र दादा कोठे व शहराध्यक्ष ताई तडवळकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने नमोचषक जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन सत्यविजय गार्डन सोलापूर या ठिकाणी श्री रमा जगदीश बहुद्देशीय महिला उत्कर्ष संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे या स्पर्धेत प्रमुख पंच म्हणून प्रशांत पिसे व इरणना जमादार समीन हुल्ले सचिन चव्हाण संस्कार भस्मे समर्थ घोडकी काम पाहत आहेत या स्पर्धेत सोलापूर नांदेड लातूर धाराशिव तुळजापूर पंढरपूर येथील दीडशे खेळाडूंनी भाग घेतला स्पर्धेचे आयोजन ओबीसी मोर्चा अध्यक्ष विजय महेंद्रकर यांनी केले आहे यावेळी सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनचे सचिव शरद नाईक संतोष पैकी केली अध्यक्ष सुशीलकुमार शिंदे उपस्थित होते कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून भाजप शहरचिटणीस रवी भवानी मंडल सरचिटणीस राजशेखर यमुल माजी नगरसेवक लक्ष्मण गायकवाड आनंद गोसकी सुरेश अंदेली विठ्ठल सरवदे दक्षिण भारतीय आघाडीचे माजी अध्यक्ष नरसिंग सरला ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष संतोष गायकवाड ओबीसी युवा मोर्चाचे निलेशकरचे गोपी पुराणिक आदी भारतीय पार्टी जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष विजय महेंद्रकर यांनी केले आभार उपाध्यक्ष संतोष गायकवाड यांनी मानले अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका